मातृदेवो भव, पितृदेवो भव.
पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. बोल बोबडे शिकवीत सारे, बोल बोबडे शिकवीत सारे, जग दाखवते ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी.
सगळ्यात आधी तर मी माझ्या आईचे आभार व्यक्त करते की मला जन्म दिला आणि आईनं कष्ट करून खूप कष्टाने मला वाढवलं, मोठं केलं. आणि जेव्हा आपण आई होतो तेव्हाच आपल्याला समजतं की आई म्हणजे काय असतं. तर माझं सगळ्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे की तुम्हीही तुमच्या आईचा आदर करा आणि आईशी नीट वागा, आईला उलटं बोलू नका. ती जे सांगेल ते तुम्ही ऐका, कारण आई ही जगात सगळ्यात श्रेष्ठ असते.
छान छान, व्हेरी.
आईला त्रास देणार नाही. मी आईला शिव्या देणार नाही. मी सगळं आईचं ऐकणार. आई जसं बोलेल मी तसं ऐकणार.
इथं पण तुझा आगाऊपणा चाललाय का?
आई जे म्हणेल मी तसं काम करणार. मी टीव्ही बघणार नाही. आईने जसं सांगितलंय तसंच करणार. माझ्या आईला उलट बोलणार नाही. मी माझ्या सर्व पालकांचं सगळं ऐकेन. मी वर्गात धिंगाणा घालणार नाही. मी सरांनी जे सांगितलं ते सगळं मी फळ्यावरचं लिहीन आणि मी आईला उलट बोलणार नाही. जे आई सांगेल मी ते करेन. आईचं काम करेन.